नमस्ते, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. तेरा तारखेला मंत्रालयामध्ये जिल्हा परिषद भरतीच्या संदर्भात जी बैठक झाली त्या बैठकीचा निष्कर्ष आता हळूहळू बाहेर यायला लागलेला आहे. या बैठकीमध्ये आता किती जागा असणार आहे, कोणकोणती पदं असणार आहे याची पूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. भरती प्रक्रिया काय असणार आहे आणि जर तुम्हाला या भरतीमध्ये यावर्षी सिलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही काय काय करायला पाहिजे, वेळ वाया न घालवता तुम्ही या क्षणापासून कशी तयारी करू शकता हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जिल्हा परिषद भरती दोन हजार पंचवीस सव्वीस तयारी कशी करावी, ग्राम विकास विभागाच्या परिपत्रकानुसार संभाव्य भरती आणि मार्गदर्शन. तेरा तारखेला तेरा जूनला ही आताच मीटिंग झालेली आहे ग्राम विकास विभागाची. नाव तेरा जूनला हे जे परिपत्रक आलं ना, तर यांनी रिक्त पदासाठी काय केलेलं आहे की परिपत्रक जाहीर केलं होतं. म्हणजे जेवढे रिक्त पदं आहे ग्रामविकास डिपार्टमेंटमध्ये ते जाहीर केलं होतं. हे परिपत्रक भरती प्रक्रिया लवकरच सुरू असण्याचे संकेत दिलेलं आहे. आता हे ऑफिशियल आहे, पण जून जुलैमध्ये किंवा ऑगस्ट संपेपर्यंत तुम्हाला शंभर टक्के याची भरती जी आहे तर ती तुम्हाला दिसणार आहे. नेमकी तारीख दिलेली नसली तरी भरती जून जुलै ऑगस्टच्या मध्ये होणार आहे. विद्यार्थ्यांनी अधिकृत संकेतस्थळावरती लक्ष तर ठेवणारच असणार आहे. Then आता यामध्ये संभाव्य पदं कोणकोणती आहेत बघा. यामध्ये ना आरोग्य विभाग आहे, ठीक आहे, ग्राम विकास विभाग आहे, then लेखा प्रशासकीय विभाग आहे, अभियंता संवर्ग आहे आणि इतर परि पशुधन पर्यवेक्षक, तारतंत्री आणि पर्यवेक्षिका अशी भरपूर पदं आहेत. तर आरोग्य विभागामध्ये आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, औषध निर्माण अधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ ही पदं जी आहेत तर ही आरोग्य विभागाची आहे. जिल्हा परिषदमधील ही संभाव्य पदं आहेत. ग्राम विकास विभागामध्ये ग्रामसेवक आणि विस्तार अधिकारी ही घटकाची पदं जी आहेत तर ती आहेत. अभियंता संवर्गामध्ये कनिष्ठ अभियंता, इंजिनिअरिंगचे तुमचं बी ई असो, बी टेक असो, तुमचं सिव्हिल असो, मेकॅनिकल असो किंवा civil mechanic, then information technology असो किंवा आरेखक असो, तर ही सगळे जे आहे तर ही पदं जी आहेत तर ही भरल्या जाणार आहे. लेखा प्रशासकीय विभागामध्ये कनिष्ठ लेखाधिकारी आणि सहाय्यक पद जे आहे तर हे भरले जाणार आहे. आणि जसं तुम्हाला सांगितलं पशुधन पर्यवेक्षक, तारेतंत्री आणि पर्यवेक्षिका ही जी पदं आहेत तर याबद्दल संभाव्य भरती आहे. पात्रता आणि निकष यासाठी काय असणार आहे, मागच्या भरतीचा जर अंदाज घेतला आपण तर आरोग्य सेवकासाठी दहावी ए एन एम आणि जी एन एम हे असणं गरजेचं आहे आणि वय अठरा ते अठ्ठे अडतीसमध्ये जर असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. ग्रामसेवकासाठी बारावी पास आणि diploma M S C I T अठरा ते अडतीस वर्ष असायला पाहिजे. कदाचित यामध्ये यावर्षी ग्रॅज्युएशन येऊ शकतं कदाचित. कनिष्ठ अभियंतासाठी तुमचा diploma, degree, B E, B com, sorry B B com नाही, बी बी ई आणि बी टेक असेल तर तुम्हाला यामध्ये चान्स आहे. अठरा ते अडतीस वर्ष यामध्ये वय असणार आहे. औषध निर्माण अधिकारी डिप्लोमा आणि डिग्री बी फार्म आणि डी फार्मच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कमेंट केल्या होत्या की सर डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना महानगरपालिकेमध्ये म्हणजे अलाव केल्या जात नाही आहे किंवा ते पदभरती डिप्लोमासाठी नाही आहे, डिप्लोमाच्या विद्यार्थ्यावरती अन्याय होत आहे. तर डिप्लोमासाठी ही एक चांगली संधी येणार आहे. डी फार्म आणि बी फार्मसाठी अठरा ते अडतीस वर्ष असेल तर तुम्ही या भरतीचा फॉर्म भरू शकता. लिपिक आणि सहाय्यक यासाठी तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे किंवा ग्रॅज्युएशन तरी पाहिजे. टंकलेखक पाहिजे, तुमचं टायपिंग असेल ते पाहिजे, M S C I T पाहिजे, अठरा ते अडतीस वर्ष वय पाहिजे. जर तुमची टायपिंग नसेल तर लिपिक पदाचं स्वप्न तुमचं पूर्ण होऊ शकणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला साधं सोपं सरळ काम, आपला अक्षर खूप चांगलं आहे, तर लिपिक पदासाठी तुम्ही आतापासूनच टायपिंग आणि M S C I T हे दोन्ही जे आहे तर ते आवश्यक करून ठेवा. आज न उद्या तुम्हाला हे जे पंच्याहत्तर हजार पद भरती होणार आहे तर त्यापैकी भरपूर अशी पदं जी आहेत तर ती लिपिक संवर्गातील आहे आणि लिपिकच्या आसपासच्या रेंजचेच पदं आहे, ज्यासाठी टायपिंग आणि M S C I T आवश्यक असतं. ना आता संभाव्य वेतन वेतन श्रेणी किती असणार आहे? आरोग्य सेवकाला एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे आहे. आरोग्य सेवक ही अशी भरती आहे की ही दरवर्षी होणार आहे. भारताची लोकसंख्या एवढी झपाट्याने वाढते आहे की दरवर्षी जर पाऊस पडला, पावसाळ्याच्या सुरुवातीला पाऊस पडला, हिवाळा येऊ द्या उन्हाळा येऊ द्या, लाखो लोक काय होतात की बिमार पडतात. लहान मुलं लवकर बिमार पडतात, म्हातारे कोतारे सगळेच बिमार पडतात. म्हणून देशामध्ये आरोग्य या खात्यावरती सगळ्यात जास्त खर्च होतो आणि सगळ्यात जास्त जी भरती असते प्रत्येक वर्षी आरोग्य विभागाची असते. म्हणून आरोग्य विभागासाठी एक विशेष असं काय आहे की म्हणजे आता वेतन आहे. ग्रामसेवकासाठी बघा पंचवीस हजार पाचशे ते एकवीस एक्क्याऐंशी हजार शंभर असं काय आहे वेतन असणार आहे. कनिष्ठ अभियंतासाठी अडोतीस हजार अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार असणार आहे. औषध अधिकारी जे आहेत पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे असणार आहे. लिपिकसाठी एकोणावीस हजार ते त्रेसष्ट हजार दोनशे इथपर्यंतचं काय असणार आहे पगार असणार आहे. परीक्षेचं स्वरूप जे आहे, परीक्षेचं स्वरूप टी सी एस किंवा I B P S घेऊ शकते. परीक्षेची रचना म्हणजे जी आहे तर ती त्या मीटिंगमध्ये निकाल झाले आलेला असेल, ही माहिती आणखी गुलदस्त्यात आली नाही बाहेर, पण चान्सेस टी सी एसचे जास्त आहेत, कारण I B P S already बँकिंगच्या एवढ्या एक्झाममध्ये गुंतलेली आहे, तर त्यामुळे या ज्या चान्सेस आहेत तर या टी सी एसच होण्याचे चांगले चान्सेस आहेत. आणि टी सी एस असो की I B P S असो, मार्क जे परीक्षेचे असणार आहे ते तुमचे दोनशे मार्काचे असणार आहे. एकूण प्रश्न दोनशे असणार आहे, दोन मार्क असणार आहे. जर I B P एसने घेतली तर तुम्हाला नव्वद मिनिटं देतील, टी सी एसने घेतली तर तुम्हाला एकशे वीस मिनिटं देतील, कारण I B P S हे स्पीडसाठी मानलं जातं आहे. भाषा तुमची मराठी आणि इंग्रजी असणार आहे. नकारात्मक गुण बहुतेक तुम्हाला नसणार आहे, पण यावर्षी जर फॉर्म जर जास्त आले तर विद्यार्थ्यांची गळती व्हावी, चाळणी लागावी म्हणून निगेटिव्ह मार्किंग देखील एक लावले जाते. पण निगेटिव्ह मार्किंग टी सी एसमध्ये या जिल्हा निवड समिती किंवा यामध्ये लावण्याची मला वाटतं तेवढं गरज नसायला पाहिजे, कारण की यामध्ये ना नॉर्मलायझेशनचा प्रकार येतो आणि मग वेगवेगळ्या प्रकारचा गोंधळ येतो आणि मग बरेचसे लोक काही विशेष माहिती ट्विस्ट आणि ट्विक करतात आणि मॅनिप्युलेशन होतं आणि मग त्याने जो ॲक्च्युअल भाग आहे तो राहतो वेगळीकडे आणि मग दुसऱ्याच गोष्टीवरती समाजामध्ये म्हणा काय विद्यार्थ्यांच्या मनात गोंधळ तयार होतो. म्हणून निगेटिव्ह मार्किंग कदाचित यामध्ये नसेल. मराठी भाषेचा अभ्यासक्रम यामध्ये काय काय असणार आहे ते समजून घेऊया. बघा, मराठी भाषा तुम्हाला पंचवीस मार्कासाठी पन्नास मार्क असणार आहे, त्याला पंचवीस प्रश्न पन्नास मार्क असणार आहे. यामध्ये तुम्हाला काय विचारलं जाणार? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार, काळ, संधी, समास, वाक्यप्रकार, प्रयोग आणि उतारा वाचून प्रश्नांची उत्तर देणे. पॅसेज दिलेला असेल, पॅसेजमधले उत्तरं तुम्हाला काय करायचे आहेत, सापडायचे आहेत. इंग्रजी भाषेचा अभ्यासक्रम काय असणार आहे, तोच आपला पंचवीस प्रश्न पन्नास मार्क आहे. सिनोनिम, अँटोनिम, ग्रामर असणार आहे, पार्ट्स ऑफ स्पीच असणार आहे, idioms, phrases, tense, voice, speech, sentence improvement, reading comprehension passage तुम्हाला असणार आहे. आणि विशेष करून इंग्रजीची तयारी मी या चॅनलवरती सगळे डिटेल, म्हणजे तुम्ही या अगोदर समजा ग्रामरचं जी सुद्धा जर पाहिलेलं नसेल तर डिटेलमध्ये तुम्ही अभ्यास करू शकता. निदान कमीत कमी तुम्हाला पस्तीस ते चाळीस मार्क मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर कमीत कमी पस्तीस ते पंचेचाळीस मार्कापर्यंत तुमचा जो स्कोर आहे तर तो घेऊन जायची जिम्मेदारी माझी आहे. तर हा इंग्रजीचा अभ्यासक्रम झाला. तुम्हाला सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, महाराष्ट्र आणि भारताचा इतिहास तुम्हाला स्पेसिफिकली यामध्ये विचारला जाणार आहे. फोकस तुम्हाला महाराष्ट्रावरती तुम्हाला सेव्हन्टी पर्सेंट करायचा आहे किंवा सिक्स्टी पर्सेंट आणि भारताचा इतिहास तुम्हाला नंतर त्यावरती फोकस करायचा आहे. म्हणजे जास्त फोकस तुम्हाला महाराष्ट्रावरती करायचा आहे, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल. राज्यघटना आणि प्रशासन खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर प्रशासकीय अधिकारी होता तर प्रशासकीय तुम्हाला काय म्हणता येईल की जे प्रशासनाचे कायदे कानून जे आहेत तर हे खच कायदे वगैरे काय जे आहेत तर हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. चालू घडामोडीवरती तुमचं विशेष लक्ष असलं पाहिजे. विज्ञान आणि तंत्रज्ञान, नवीन नवीन टेक्नॉलॉजी इन्कॉर्पोरेट बाकीच्या देशामध्ये म्हणा किंवा बाकीच्या राज्यामध्ये या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून कशा पद्धतीने लोकांचं आयुष्य सोपं केलं जातं किंवा यंत्रप्रणाली कशी वापरली जाते या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या गोष्टी तुम्हाला मूलभूत माहिती असायला पाहिजे. भूगोल आणि आय टीचा मुक मूलभूत परिचय तुम्हाला असला पाहिजे, कारण तुमचा जो संपर्क आहे डायरेक्ट लोकांशी येणार आहे, गावातल्या लोकांशी येणार आहे, म्हणून त्यांना सोप्या शब्दात माहिती समजावून सांगणारा, योजना विविध लाभवणार म्हणजे राबवणारा असे जीनियस आणि माइंडेड माणसं जे आहेत तर ते शोधण्यासाठीच हा सगळी प्रक्रिया नोंदवली जाते. तर बौद्धिक चाचणी आणि अंकगणितामध्ये काय आहे, पंचवीस प्रश्न पन्नास मार्क. अंकगणित आहे सरासरी, व्याज, लाभ तोट, लाभ तोटा, प्रॉफिट अँड लॉस, वेळ अंतर. आणि बुद्धिमत्तामध्ये अंकमालिका असेल, सिरीज असेल, दिशा, नातेसंबंध आणि संकेत, ब्लड रिलेशन वगैरे सिरीज दिलेली असेल, एक तीन पाच सात, नंतर कुठला नंबर येईल, अकरा नंबर येईल, अशा प्रकारची सिरीज असते आणि ते तुम्हाला काय करावं लागतात, सॉल्व्ह करावे लागतात. नाऊ विशेष पदासाठी तुम्हाला काय काय अभ्यास असणं गरजेचं आहे. जर तुम्ही आरोग्य सेवक या पदासाठी करणार असाल तर आरोग्य संबंधी कोणकोणत्या योजना आहे, रोग प्रतिबंधक, लसीकरण वगैरे याची माहिती जी आहे तर तुम्हाला विशेष करून तपासल्या जाते. ग्रामसेवकाचा जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी पंचायती राज म्हणजे काय, पंचायती राजचे कायदे कानून काय आहे, ग्राम विकासासाठी कोण कुठल्या शासनाच्या योजना आहे, महाराष्ट्र शासनाच्या कुठल्या योजना आहे, केंद्र सरकारच्या कुठल्या योजना आहे, त्याची प्रोसेस काय असते, तर ही सगळी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. अभियंता म्हणून जर तुम्ही जर अप्लाय करणार असाल तर त्या शाखेनुसार तुमच्या मूलभूत फंडामेंटल बेसिक कन्सेप्ट जे आहेत तर त्या कंप्लीट असलेल्या पाहिजे. औषध अधिकारी असाल तर औषध निर्माण आणि त्याचे काय कायदे आहेत तर हे तुम्हाला त्यांना सदर तुमचा अभ्यास जो आहे तर तो प्रखर झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने ही दोन हजार पंचवीस सव्वीसची जी जाहिरात आहे ऑगस्टच्या अगोदरच तुम्हाला ही जाहिरात दिसेल. आतापासूनच तयारीला लागा, ओव्हरऑल अंदाज घ्या, परीक्षेचा जो काय म्हणता येईल की गाभा आहे तो समजून घ्या, अभ्यासक्रम काय काय आहे ते संबंधित विषयाचा संबंधित पदाचा तो देखील नजरेखालून जाऊ द्या आणि आईवडिलाचं दर्शन घ्या, स्वतःचा मेहनतीवर विश्वास ठेवा आणि तयारीला सुरुवात करा. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये कुठलं का होईना, गट क चा असो गट ड चा असो, कुठलंही की होईना, एक पद तरी आपल्या पदरात पाडून घ्यायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर काही चुकीने माहिती अनावधानाने गेली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये अधोरेखित करू शकता. And yes, I'll see you soon in the next video. Till then, bye.